नमस्कार, डिजिटल महाराष्ट्रामध्ये मी रोहित शिर्के आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. खूप दिवसापासून हिंदू दफनभूमीचा किंवा बौद्ध दिफा द दफनभूमीचा किंवा त्यालगत अन्य सर्व समाजातील दफनभूमीचा जो जो मुद्दा आहे तो गाजतोय. म्हणजेच फायर ब्रिगेड, मुंब्राची जी फायर ब्रिगेड आहे त्याच्या पाठीमागे कित्येक वर्षापासून मुंब्र्याचं हिंदू स्मशानभूमी होती आणि त्या हिंदू स्मशानभूमी लगत हिंदू दफनभूमी देखील होती आणि त्या हिंदू दफनभूमीमध्ये सर्व जातीय सर्व पंथीय लोकांकडून तिथे दहा वर्षाखालील लहान मुलांना दफन केलं जात होतं. मा मात्र कुठेतरी ही परिस्थिती सध्या बदलताना दिसते. कारण त्याचं हे आहे, कारण दोन एक दिवसापूर्वी हिंदू समाजाच्या काही नेते मंडळींनी एक आंदोलन केलं होतं किंवा आपण म्हणू शकतो की नाराजगी व्यक्त केली होती. ती नाराजगी अशी होती की कुठेतरी त्या जागेला विभागणी करण्यात आली आहे. आता विभागणी केल्यानंतर ती जागा कुठेतरी कमी पडते. याच विषयावर बोलण्याकरता आपल्यासोबत प्रवीण पवार जी आहेत, ते मुंब्र्याचे कार्याध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, त्याचबरोबर बौद्ध समाजाचे ते प्रतिनिधित्वसुद्धा करतात. आपण त्यांच्याशी विचारणा करूया की ह्या विषयावर त्यांना काय वाटतं, काय सांगणार?
मी प्रथमतः डिजिटल महाराष्ट्र महाराष्ट्र या न्यूज चॅनलचे आभार मानतो की अशा जे मुंब्रा शहरामध्ये जे वाता समाजकंटकांकडून जे वातावरण दूषित करण्याचे जे कार्य चालू आहे, प्रशासनाच्या विरोधात की स्थानिक प्रतिनिधींच्या विरोधात, स्थानिक आमदारांच्या विरोधात जे वातावरण दूषित करण्याचं जे काम चालू आहे त्याच्यावर तुम्ही प्रत्येक समाजाच्या प्रतिनिधींकडे जाऊन जे विश्लेषण घेतात ही खरं काळाची गरज आहे. कारण की मुंब्रा समाजामध्ये जे समाजकंटक आहेत ते खूप प्रकारे म्हणजे लोकांमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे सतत मेसेज पसरवत आहेत आणि जे तुम्ही डिजिटल महाराष्ट्राच्या माध्यमातून जे तुम्ही करत आहात, लोकांचं ॲक्च्युअल जे खरी परिस्थिती आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं जे काम करत आहात त्या बा त्या प प्रचाराचं आणि त्या व कार्याचं आम्ही खरं खरे आम्हाला अभिमान वाटतो डिजिटल महाराष्ट्राचा. आणि तुम्ही जो मला प्रश्न केला की मुंब्रा फायर ब्रिगेडच्या मागे जी स्मशानभूमी होती, तर मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो की मुंब्रा स्मशानभूमीच्या मुंब्रा स्म स्मशानभूमी जी आहे फायर ब्रिगेडच्या मागे ती टोटल आठ गुंठ्याची जागा होती. त्या आठ गुंठ्यामध्ये ख्रिश्चन बांधव आणि हिंदू बांधव, हिंदू बांधवांमध्ये लिंगायत, बौद्ध वगैरे अशा सर्व प्रकारच्या जाती धर्माचे लोक तिथे लहा बा बारा वर्षाच्या खालील जी लहान बालकं दगावत होती त्यांचं तिथे ते दफन करत होते. तर त्यानंतर तिथे असा प्रश्न निर्माण झाला, ख्रिश्चन लोकांना ती जागा अपुरी पडायला लागली आणि हिंदू लोकांना देखील ती जागा अपुरी पडायला लागली. आठ गुंठे जागा दोघांमध्ये चार चार डिवाइड झालेली, तर ती जागा अपुरी पडायला लागली. तर ह्याच्यावर तोडगा काढण्यासाठी आमचे आमदार, स्थानिक आमदार डॉक्टर JITENDRA AWHAD साहेब आणि गोसावी साहेब यांनी कायदेशीर पूर्ण का, बाबींची त्रुटी पूर्ण करून ती जागा कशी वाढवण्यात येईल आणि तो वर्षानुवर्षे जो हिंदू आणि ख्रिश्चनांमध्ये दफनभूमीमध्ये जो चाललेला वाद आहे तो कसा मिटवता येईल या यासाठी प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाचं फळही चांगलं आलं. त्या त्या प्रयत्नातून आता आव्हाड साहेबांनी आणि गोसावी साहेबांनी मिळून जे का काम केलेलं आहे, जी आठ गुंठे जागा होती, जी चार चार डिवाइड होती, त्याच्यामधली बाजूची जी जागा होती तर ती पण त्याच्यामध्ये ॲड करण्यात आलेली आहे. आता ती जागा झालेली आहे हिंदूंसाठी झालेली आहे सात गुंठे आणि ख्रिश्चनांसाठी झालेली आहे सहा गुंठे. त्याच्यामध्ये एक गुंठ्यामध्ये त्यांना ते शेड वगैरे टाकून देण्यात आलेले आहे महापालिकेच्या माध्यमातून. तर आता ख्रिश्चन धर्मीय लोक पण त्या गोष्टीमध्ये खुश आहेत की त्यांची जी चार गुंठे जागा होती ती वाढून सहा गुंठे झाली आहे. आणि हिंदू आता काही समाजकंटकांकडून जे पसरवण्यात येत आहे की हिंदूंची जागा कमी झाली, तर मुळात तसं नाही आहे. हिंदूंची जागा देखील वाढलेली आहे. हिंदूंची जागा कमीत कमी सात गुंठ्यांपर्यंत पोहोचलेली आहे. आणि सदर ठिकाणी तुम्ही पाहत असाल, तुम्ही जर गेला असाल तिथे तर तिथे नाला आहे आणि एक संरक्षण भिंत आहे. तर त्या भिंतीचं आणि त्या नाल्याचं पण संरक्ष काम चालू आहे. तिथे जी उर्वरित जागा होती तिथे देखील भरणी करून आता ती पण थो येत्या काही थोड्या दिवसातच ती देखील पूर्णपणे ह्याच्यामध्ये सामील करेल. आणि त्यामध्ये ख्रिश्चन धर्मियांना आता त्यांची जागा तेवढी मार्किंग करून देण्यात आलेली आहे, जेणेकरून जे वाद होत होते की आमची जागा आमची जागा हिंदू आणि ख्रिश्चनांमध्ये, ते वाद देखील मिटलेले आहेत. ख्रिश्चन धर्मियांना ती जागा त्यांची सुपूर्द करण्यात आलेली आहे, त्यांना त्यांची बाउंड्री लाईन मार्क करून देण्यात आलेली आहे. तो पूर्णपणे विषय हा मिटवण्यात आलेला आहे. तरी देखील मुंब्रा समाजातील जे समाजकंटक आहेत, ज्यांचं फक्त आणि फक्त एवढंच हे असतं की चांगलं काम करत असलेल्या माणसाच्या मागे कसं लागायचं, ही ह्या लोकांची काम आहेत ही, हे जे मुंब्रा शहराचं वातावरण खराब करायचं. पण आमचे आमदार डॉक्टर JITENDRA AWHAD साहेब अशा लोकांना आम्ही भीक घालत नाही आणि अशा लोकांना आम्ही घाबरतही नाही. आम्ही आमचं जे चांगल्या प्रकारचं काम चालू आहे ते असंच सतत चालू ठेवणार आहोत.
जर विचार केला तर तुमच्या म्हणण्यानुसार पाठीमागे म्हणजे जी हिंदू दफनभूमी आहे त्याच्या पाठीमागे किंवा ख्रिश्चन दफनभूमीच्या पाठीमागे जागा वाढवून देण्यात येणार आहे, तर ही नेमकी जागा कधी वाढवून देण्यात येणार आहे? आणि यामध्ये जर विचार केलात तर हिंदू दफनभूमीची जी जागा आहे त्यामध्ये सर्वच जमा देतो, त्या ती जागा कुठेतरी कमी पडते आपण जर पाहिलं असेल तर, आणि ख्रिश्चन दफनभूमीची जागा आहे ती जास्त जास्त जागा आहे, त्यात लगत ख्रिश्चन दफन दफनभूमीच्या उजव्या बाजूला मुस्लिम कब्रिस्तान देखील अलाउड करण्यात आलेलं आहे. तर कुठेतरी असं तुम्हाला वाटत नाहीये का की जी जागा ऑलरेडी दिलेली होती तीच जागा कुठेतरी डिवाइड करून देण्यात आलेली आहे?
तुम्ही बोलता ते बरोबर आहे, पण कसं होतं की ख्रिश्चन कब्रस्तान, ख्रिश्चन दफनभूमी आणि हिंदू दफनभूमी ह्या एकत्र होत्या. त्या एकत्र असल्यामुळे वाद तिथे होत होते. आणि आता तुम्ही तुम्ही देखील म्हणजे एक सुज्ञान नागरिक म्हणून तुम्हाला देखील समजतं की जो दफन भूमीचा जो वेळ असतो हा तो तो कुटुंब जे असतं जे दफन आपली जी बॉडी दफन करायला येतात तर ते त्या मानसिक स्थितीमध्ये नसतात आणि तिथे वाद निर्माण होतात. तर ते वाद कायमचे कसे मिटवता येईल ह्याचा हा केलेला प्रयत्न आहे आणि तो प्रयत्न यशस्वी देखील झालेला आहे. आता सध्या स्थितीला ख्रिश्चन धर्मीय पण खुश आहेत आणि हिंदू धर्मीय पण खुश आहेत आणि दोघांचीही जागा वाढवण्यात आलेली आहे. आणि राहिला प्रश्न तुम्ही म्हणता ही कब्रस्तानचा, तर कब्रस्तानचा तुम्ही बघत असाल की कब्रस्तानची जागा कमी पडत होती म्हणून माननीय डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांनी स्वतः पूर्णपणे आपला वेळ देऊन पूर्ण आपली शक्ती पणाला लावून हे मुंब्रा पूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढं पाच एकरचं जे कब्रस्तान आहे ते कुठेही नाही, ते आपल्या मुंब्रा शहरातल्या लोकांना उपलब्ध करून दिलेलं आहे. तर तोही प्रश्न मिटलेला आहे. आता
जर तुम्ही पाहिलात तर रेती बंदर कडून जे माणसं राहतात, म्हणजे रहिवासी राहतात, ते देखील आपल्या शिवाजीनगर या परिसराच्या कब्रस्तानमध्ये येतात. त्याच तऱ्हेने आता नवीन कब्रस्तान देखील उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. मात्र कुठेतरी स्थलांतराची स्थलांतराचे विषय सुद्धा समोर येत होते. त्या सर्व विषयावर तुम्ही तुमचं स्पष्टीकरण काय देणार एक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणून?
रोहितजी, तुम्ही जो प्रश्न विचारला खूप चांगला केलं तो प्रश्न तुम्ही विचारून. कसं आहे, तुम्ही म्हटले रेती बंदरपासून, तर मी रेती बंदरपासून तुम्हाला सांगतो. रेती बंदरची लोकं जी हिंदू लोकं आहेत ते स्मशानभूमीचा वापर करण्यासाठी त्यांना रेती बंदरपासून चालत यायला लागायचं फायर ब्रिगेडपर्यंत. तो देखील प्रश्न आव्हाड साहेबांनी मिटवलेला आहे. तुम्ही स्वतः उद्या वाटा जाऊन तिथे पाहणी करा, तिथे हिंदू कब स्मशानभूमीचं काम चालू आहे आणि ते काम अर्ध अर्ध्यापर्यंत पूर्ण देखील झालेलं आहे. ते काम करत असताना देखील तिथले स्थानिक समाजकंटक जे आहेत ते देखील अडवण्यात आले, अडव अडवायला आले. ही ह्या समाजकंटकांची मानसिकता अशी झालेली आहे की एखादा व्यक्ती चांगलं काम करत असेल तर त्यांना कसं आणि कुठे अडवायचं ह्याचाच हा शोध घेत असतात ही लोक. पण तरी देखील आव्हाड साहेबांनी त्या सगळ्या विरोधाला एकदम संपवून तिथे आता रेती बंदरमध्ये हिंदू स्मशानभूमीचं काम पूर्ण होत आहे, पूर्ण होण्याच्या तयारीत आहे. ठीक आहे, आता आपण पुढे येऊया. आता पुढे आपल्या फायर ब्रिगेडच्या जवळ जी स्मशानभूमी वर्षानुवर्ष होती तिथला देखील ख्रिश्चनांचा प्रश्न मिटवला, हिंदूंचा प्रश्न मिटवला, इतर धर्मियांचा प्रश्न मिटवला. आणि आपण आता येऊया पुढे. जसे तुम्ही म्हटले शिवाजीनगरचं जे दर्ग्याजवळचं जे स्मशानभूमी आहे, कब्रस्तान आहे, बरोबर, हां, तर ते तिथे पण तिथे एक होतं आणि मुस्लिम धर्मियासाठी तिथे एक होतं आणि कौशाचं कब्रस्तान जे एक होतं.
ते पण
तिथे आता सध्या परिस्थिती अशी होती की लोक जेव्हा मय्यत घेऊन येत होते दफन करण्यासाठी तर त्यावेळेस जेव्हा ते खोदत होते तर ॲक्च्युअलमध्ये तिथे पूर्णपणे जशा तशा त्या बॉड्या निघत होत्या. म्हणजे एवढी बिकट परिस्थिती आणि एकदम वाईट परिस्थिती तिथे झाली होती. तर त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी स्थानिक मस्जिद असतील, ट्रस्ट असतील, जे सामाजिक संस्था असतील, त्यांनी वारंवार महापालिका, आव्हाड साहेब, स्थानिक नगरसेवक, लोकप्रतिनिधी, समाजसेवक सगळ्यांकडे वारंवार विनवण्या केल्या, सगळ्या गोष्टी केल्या.
पण माननीय डॉक्टर JITENDRA AWHAD साहेबांनी तो प्रश्नाचं गांभीर्य ओळखलं आणि त्या प्रश्नाच्या मागे लागले. पूर्ण मंत्रालयापासून महापालिकेपासून सगळ्या ठिकाणी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून तो प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी एकदम प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांना देखील यश आलं. त्या प्रयत्नांमध्ये देखील जे आपण म्हणतो की समाजकंटक आहेत त्यांनी तर एकदम म्हणजे त्यांची हेच धारणाच त्यांची उद म्हणजे दे समाजात कसं एकदम वातावरण खराब करण्यात ह्या धारणेची ती लोकं झालेली आहेत आत्ताच्या सद्यस्थितीला. तर त्या लोकांनी साहेबांना त्या त्या प्रश्नात पण अडवण्याचा प्रयत्न केला, पण साहेबांनी पूर्णपणे लीगली कायदेशीर ते कब्रस्तान मिळवलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रात पाच एकर कब्रस्तान कुठेही नसेल, माझ्या माहितीनुसार सांगतो मी, कुठेही नसेल तसं कब्रस्तान सुंदररित्या तिथे बन बनत आहे. आणि तिथे आता जे कब्रस्तान आहे त्याच्यामध्ये ते टोटल पाच एकरचं कब्रस्तान आहे. तर त्याच्यामध्ये तीन तीन एकर जी जागा आहे ती सुन्नी कब्रस्तानसाठी आहे, एक एकर जागा आहे ती सिया कब्रस्तानसाठी आहे आणि वीस गुंठे जी जागा आहे ती ख्वा ख्वाजा लोकांसाठी आहे, दहा गुंठे जी जागा आहे ती ख्रिश्चन लोकांसाठी आहे आणि सहा गुंठे जी जागा आहे ती हिंदू लोकांसाठी आहे आणि चार गुंठे तिथे जागा ही स समाज भवन म्हणजे जिथे प्रार्थना स्थळ आपण म्हणू त्यांना, त्याच्यासाठी ती जागा उपलब्ध करून दिली आहे. आता तुम्ही एक पत्रकार म्हणून तुम्ही तुम तुम्हाला देखील वाटत असेल की ही एवढी मोठी जागा आणि एवढं मोठं कार्य ह्या शहरामध्ये होतं आहे आणि तरी देखील त्याचा विरोध केला जातो. आता गेल्या एक ते दीड महिन्यामध्ये पूर्ण मुंब्र्याचं वातावरण सोशल मीडियाच्या मार मार्फत एकदम खराब करण्यात आलं होतं. पण ह्या मुंब्रा शहरातली हिंदू मुस्लिम जी धर्मीय लोक आहेत ते सुज्ञान आणि सुजान आहेत, त्यांनी पूर्णपणे त्यांच्या समाजकंटकांचा विरोध करून आव्हाड साहेबांना साथ दिलेली आहे आणि आजच्या स्थितीला पूर्णपणे मुस्लिम समाज आणि हिंदू समाज हा आव्हाड साहेबांच्या बाजूनी ठामपणे उभा आहे आणि त्यांनी केलेल्या कार्याचा आम्हाला आम-, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना गर्व आहे. आज पूर्णपणे समाज हा आव्हाड साहेबांवर, जयस्वाल साहेबांवर, गोसावी साहेबांवर खुश आहे आणि ह्या गोष्टीचा आम्हाला अभिमान वाटतो.
एक मुख्य प्रश्नाचं मी उत्तर तुमच्याकडे मागितलं होतं, ते तुम्ही दिलं नाही असं मला वाटतं. ते म्हणजे स्थलांतरित करण्याचं कारण काय? जो युडीनी कब्रस्तान दिला होता तो स्थलांतर करण्याचं कारण काय? आणि दुसरी म्हणजे जे तुम्ही आपण इकडचं दफनभूमीला येऊया, जर दफनभूमीची जागा वाढवून देणार तर ती कधी कधीपर्यंत वाढवून देणार आहेत? म्हणजे उर्वरित जागा आहे ती कधीपर्यंत वाढवून देणार आहे वाढीव जागा?
आता पहिले मी स्मशानभूमीबद्दल बोलतो. जी उर्वरित वाढ वाढवण्याची जागा आहे त्याचं काम सद्यस्थितीला चालू आहे. तुम्ही माझ्या संगती आजही येऊ शकता, तिथे भरणीचं काम चालू आहे. आणि कसं आहे की काही गोष्टीला तात्काळ सगळ्या गोष्टी होत नसतात, त्याला प्रोसिजर असते, त्याला टाईम पिरियड लागतो. तो तरी देखील मी तुम्हाला एवढं सांगू शकतो की येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये स्मशानभूमीची जागा पूर्णपणे हस्तांतरित करण्यात येईल त्या त्या समाजाच्या लोकांसाठी. आणि राहिला प्रश्न कब्रस्तानचा, तुम्ही म्हणता युडीनी जी, जी जागा दिली होती, बरोबर, तो ज्या कायदेशीर आता कसं असतं माहिती आहे का की कायदेशीर गोष्टी सगळ्या बघाव्या लागतात आणि अ, सगळ्या कायदेशीर गोष्टींचा विचार करून जयस्वाल साहेबांनी, जे मान्य कमिशनर आहेत जयस्वाल साहेब, यांनी तू स्वतः का पूर्ण कायदेशीर बाबी पूर्ण करून ती जागा दिलेली आहे. आणि ती जागा तुम्ही स्वतः जरी पाहिली, ती जागा पूर्णपणे एकदम ॲक्सेसेबल, म्हणजे ॲक्सेसेबल म्हणजे लोकांना येण्या जाण्यासाठी एकदम चांगली जागा आहे. आणि ती कब्रस्तान तुम्ही स्वतः, माझं तर मत आहे वैयक्तिक की तुम्ही ते कब्रस्तान कव्हर करा, ते त्याचं शूट करा आणि त्याचं शूट पब्लिश करा, कारण की लोकांना ती जागा कळेल आणि ती जागा एकदम स्वच्छ आणि सुंदर अशा रीतीने तिथे काम चालू आहे. ते कब्रस्तानचं देखील काम येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये पूर्ण होणार आहे आणि इतर धर्मियांना ते अलॉट करण्यात येईल. सध्या स्थितीला ते तीन गुंठे जागा आता मुस्लिम धर्मियांसाठी चालू करून देण्यात आलेली आहे, कारण की ते एमर्जन्सी होतं, कारण की कौसा कब्रस्तान बंद करण्यात आलं, त्यामुळे ती ऑफिशियली पूर्ण कायदेशीर कार का कागदपत्रांची पूर्तता करून ती आता सध्या तीन गुंठे तीन एकर जागा चालू करून देण्यात आलेली आहे.
आपण नंतरपासून म्हणताय की समाजकंटक, समाजकंटक, नेमके हे समाजकंटक कोण आहेत?
कसं आहे की तुम्ही पा बघत असाल, डॉक्टर आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब जे आहेत हे पूर्ण महाराष्ट्रभर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरी चळवळीचे विचार पसरवणारे पुरोगामी आवाज म्हणून ह्यांची ओळख आहे. तर हा जो स समाजकंटक जो आपण म्हणतो, हे समाजकंटक म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की तुम्ही देखील पाहत असाल की सोशल मीडियावर लोकांच्या भावनेशी कसं खेळायचं, लोकांना भावनिक करून एखाद्या चांगलं काम करत असलेल्या माणसाला कुठे आणि कसं रोकायचं हा जो प्रयत्न करत असाल, ह्या अशा पिलावळींना म्हणजे प्रबोधनकारांच्या भाषेत जर म्हणायचं असेल तर अशा पिलावळींना समाजकंटक म्हटलं जातं. आणि ह्या समाजकंटकांना मी तुमच्या माध्यमातून खुलेआम सांगू शकतो की हा पूर्ण महाराष्ट्र पुरोगामी विचारांच्या आव्हाड साहेबांच्या मागे ठामपणे छाती ठोकपणे उभे आहेत. जर तुम्ही साहेब, तुम्हाला तर माहिती असेल साहेबांवर म्हणजे गोळीबार म्हणजे जीवे मारण्याचा देखील प्रयत्न चालू होता, प्लॅनिंग होतं, पण त्या समाजकंटकांना आम्ही सांगू इच्छितो की आंबेडकर चळवळीचं झेंडा घेऊन, आंबेडकर चळवळी, आंबेडकरी विचारांना घेऊन जो माणूस चालेल त्यांच्या समोर गोळी खाण्यासाठी आम्ही तयार आहोत आव्हाड साहेबांसाठी. कारण की आम्हाला आव्हाड साहेबांसारखा नेता पाहिजे जो आंबेडकरी विचार, जो छत्रपतींचे विचार, जे फुलेंचे विचार घेऊन चालतात ह्या महाराष्ट्रात, अशा लोकांची खरंच ह्या महाराष्ट्राला गरज आहे.
आपल्यासोबत होते प्रवीणजी, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सर्व विश्लेषण केलं. जे दफनभूमीचा जो विषय, हिंदू दफनभूमीचा, त्यामध्ये सर्वच विष जातीय पंथीय लोक येतात, त्यांच्या त्यांच्याविषयी आम्ही विचारणा केली त्यांना आणि एक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणून त्यांनी त्याची उत्तरं देखील दिली. मात्र कुठेतरी ही दफनभूमीची जागा कधी उर्वरित वाढीव देणार किंवा जो मित्तल ग्राउंड लगत जो कब्रस्तानच्या व्यतिरिक्त ख्रिश्चन दफनभूमी आहे किंवा हिंदू स्मशानभूमी आहे त्याची सुद्धा जागा अधिकृतरित्या कधी लोकांसाठी खुली केली जाणार, यांसारखे खूप असे विषय आहेत. त्यांनी सविस्तर उत्तर दिले, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. अशाच काही बातम्या आम्ही आपल्यापर्यंत नेहमीच पोहोचवत राहणार आहोत, त्यासाठी नेहमीच पाहत राहा Digital Maharashtra, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. धन्यवाद.